ताई तुम्हाला तुमच्या साडीच्या कापडापासून तुम्हाला पाहिजे त्या डिझाईनमध्ये ज्वेलरी बनवून देतील.
तुम्ही मला ह्याचा जो कपडा टेलरकडून आणून देऊ शकता?
या ताईने स्वतःच्या हाताने सर्व ज्वेलरी बनवलेली
म्हणजे ब्लाऊज तुम्ही टाकणार?
हा, मला द्यायचं आहे म्हणून म्हटलं त्याच्याबरोबर मला देऊ.
आहे. तुम्ही इथे बघू शकता.
तो दाखवा ना तो.
हो, आहे ना.
म्हणजे साडीचं कापड घेऊन ज्वेलरी बनवता?
तो दाखवा ना.
बकुळी, हा घेऊ शकता.
हा.
हा देऊ शकता तुम्ही.
नको, हा नको मला, तो दाखवा ना तो.
एकच मिनिट दाखवते. हे टाकता का आपल्याला ह्याच्यात?
हा हा
ताट देऊ ना तुम्हाला? हां.
तुमची वेबसाईट आहे का?
हो, आहे. वेबसाईट नाही आहे, पण हे आहे, इन्स्टा पण आहे, फेसबुक अकाउंट आहे, व्हॉट्सअपला पण कॅटलॉग आहे.
व्हॉट्सअपला आहे.
कॅटलॉग आहे.
मला तुमचं कार्ड द्या ना.
खूप सुंदर सेट आहे आणि कॉन्ट्रास्टच घ्यायला पाहिजे खरं म्हणलं तर साडीवर.
हा, ॲक्च्युली पण तो पण एक दाखवा ना तो मोत्याचा.
हम्म. हा का?
हा.
हे कितीला आहे मॅडम मोत्याचा? फोर हंड्रेड आहे. तुम्ही म्हटलं त्याच्यावरती हा पण चालू शकतो. हा पण बघा,
कुठला आवडला?
आवडलं नाही, छान आहे, पण मी विचार करत होते कुठला ड्रेसमध्ये बसतो, पण दिसायला खूप छान आहे.
हा पण एक
हा दाखवा ना. हा सेम हाच आहे ना?
सेम आहे. काय म्हटलं?
आपने पहना है सेम ऐसा ही है?
हा, सेम आहे, सेम.
सेम मतलब नीचे का?
हाँ, नीचे का
हा एक काढून दाखवा ना.
कितने का है ये?
Five fifty.
पर उसमें इयरिंग्स है?
हा एक काढून दाखवा.
मिल जाएगा.
मिल जाएगा, दिखाएंगे जरा.
हाँ हाँ, एक
मला तेच म्हटलं, थोडंसं हे झाल्यासारखं झालं.
तुम्हाला नाही, आम्हाला
हे
गिफ्ट होते. म्हणजे हे लाईट आहे ना, घालून बघता येईल, म्हणजे ते कळेल तुम्हाला.
नाही आहो तुम्ही
हा, चालेल.
घालून बघतेस का?
मी घालते.
मॅडम, तो चांगला वाटतो.
हा चांगला वाटतो ना.
हां.
ह्याच्या इयरिंग्स आहेत ना?
हो.
काय मॅडम, फंक्शन काय?
मॅडम,
अगं ती
हां
कारण का मुलं थोडी क्रिटिकल ह्याच्यात होती.
हां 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 हा देऊ.
हे द्या मुलं म्हणजे नववा महिना लागणार नाही त्यात.
हे बघ, छान आहे.
ह्याच्यातच टाका.
मला तुमचं कार्ड देऊन ठेवा.
त्यांचं कार्ड द्या ना.
हम्म.
हे हे करा, त्याच्यावर नाव नंबर लिहा, मग तुमचं मी तुम्हाला ना कॅटलॉग पाठवू शकते.
हा चालेल. थांबा, मला देऊ
कुठे तुम्ही? इथेच मुंबईत राहिलाय?
मुंबईतच आहात?
हो, कामोठ्याला राहते मी.
नंबर दे ना.
अच्छा.
अच्छा.
तुम्हाला बरं सोपं पडेल.
मॅडम बघा ना, झालं मी केलं.
केले का?
आपल्या दोघांसाठी.
त्यांचं टोपण पडलं, टोपण उचल ना. डार्क आहे कलर.
काढू काय नाही,
डार्क आहे.
थोडा थोडा.
वेगळं द्या. नाही, जाऊ दे चला, एकत्रच द्या.
हम्म.
नंतर घेते.
हा, उद्या आईशी डान्स ना.
आता मी हे बघा, आता अजून एक घेतलंय. नाही नाही बोलता, चांगलंच आहे.
छान आहे पण.
हे बघा, माझा जांभळा आता फुल, राजेशने जांभळा मला ड्रेस घेतला, त्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट चांगला वाटेल ना?
हा, येल्लो चांगला
फुल जांभळा
हे रस हे
वाटेल. हा.
मॅडम, हे द्या.
रसिका मी घेतलेच ना सा
एक पीस खूप सुंदर आहे ऑक्सिडाईजचा.
काय कशावर चांगला वाटेल?
हे छान आहे पण तुम्ही आता घेतलं.
रसिका, जाऊ दे, माझी रसिका कुठे गेली?
अजून पीस आहे.
हां, चांगला वाटतं ना?
मला ते मिरर मध्ये बघा ना.
हा,
तुम्ही मिरर मध्ये बघा.
अरे, मिरर बघणं आणि दुसऱ्यांनी सांगण्यामध्ये फरक पडतो.
छान वाटतंय ते.
मला हे द्या ना.
हम्म?
हे द्या ना.
देऊ मग हे फोर फिफ्टी मॅम. बेटा, हे झाक बरं.
पण हे खरं म्हणजे काळं नाही पडणार हे.
नाही नाही, क्वालिटी चांगली आहे.
कसं हे तुम्ही आता घेतलात ते?
क्वालिटी खूप सुंदर आहे मोतीची.
थ्री फिफ्टी मी घेतलं ना अजून.
हा, हे फोर फिफ्टी. नाही मॅम, काहीच नाही, खूप कमी लावलंय.
हे हे द्या मला.
बाबू यांना पण हे दे. हो. हे घे ना.
हा आयटम पण चांगला आहे रोडाले. हा घे ना रोडाले. हे तुम्ही स्वतः बनवता?
म्हणजे फक्त येस मॅडम, हे मी सगळं हे सुद्धा मला स्वतः बनावं लागतं. फार बारीक काम आहे हे. म्हणजे हे जॉईन नाही केलेलं, त्याला विणलेलं आहे आणि मग त्याला हे डाग दिलेला आहे.
पुढचं आलंच नाही.
याचे इयरिंग्स असे येतील. दाखव तुम्हाला याचे.
मी राहिली असेल त्यांच्यासोबत तर मला घेऊन गेले असता पहिल्या फेरीत.
ए, मा- माझा तुझ्याकडे आहे ना, नाही तर मी विसरेन. श्रद्धाला आवडेल. श्रद्धा बघत होती असं.
छान आहे पण ते.
पण सोळाशे सोळाशेचं बजेट.
तुम्ही घेणार तर फायद्यात राहणार, कारण इतका सुंदर पीस येतो.
तुझं काय आहे शूटिंग? तू काय युट्यूब ब्लॉगर आहे?
हा, युट्यूब आहे तुझं बाई.
हा काय?
हे बघ.
ओके मॅम, हे द्या.
तुम्ही कार्ड दिलंच मला.
हे हे मस्त आहे, सुपात ठेवलेलं आहे ना.
छान आहेत. हम्म, मस्त आहेत. हे पण इयरिंग्स आहेत.
काय आहे ना?
नेमकी माझी बहीण गेली.
काम करून दिले खूप.
चल. ऐक ना माझं, ऐक जरा.
उद्या येऊया, बाकीचे उद्या घेऊया.
हा.
असं नाही येणार ना, असं लूज आहे. एवढं येईल, एवढं येईल ना. ए बाय, तू जा ना.
हा, ही आहे ना, ही आहे ना.
कोणतं बेलीफचं का?
नाही, ट्रायल नाही.
बस बस, दिसतं आता मला.
पुढे जाऊ चल ना. वेगवेगळे आहेत त्याच्यात काही ते.
तुम्ही शॉर्ट पण घेतला?
हो, शॉर्ट टॉप घेतला.
काय माहिती, आता तुम्ही मागितलं तर नंतर मी स्वस्तिक बनवेन जेव्हा बनवताना. हे आठवण बघा, एक डिझाईन. हा एक ब्लू आहे. जास्त गणपती चालतो.
वरती चालतो का म्हणजे हा, म्हणून त्या शक्यतो माहिती असलेलं सगळं द्या आणि मग ते ओम चालतो, तो ब्लू ओम पण चांगला आहे.
वारली आहे.
गणपती चालतो का याच्यावरती?
हो मग.
हे अशी पण आहे, फोर हंड्रेडची आहे, वन थाउजंडची.
कुठे गेल्या?
माझ्याकडचे संपले, मम्मीला घेऊन येणार.
हे नाही काय, मी जाऊ रूमचा ओनर तो तो थोडी येत नाही. जेव्हा आमची रूम बनेल ना, स्टील मेंटेन वगैरे, तेव्हा.
तुम्हाला कधी वाट नाही तर मी युट्यूबला पण करते.
एक पैसे.